तर आज या ठिकाणी आपण dal tadka recipe पाहणार आहोत, जे आपण रेस्टॉरंटमध्ये ज्या टाईमला आपण रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये जातो, तर ज्या ठिकाणी आपण रेस्टॉरंटमध्ये गेल्यानंतर तिथं प्रत्येक टेबलवरती एक डिश कॉमन असते, ती म्हणजे ती म्हणजे आपला जिरा राईस आणि दाल फ्राय ही तर कॉमनच असते. तर त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणची जी टेस्ट असते ती आपण घेतल्यानंतर घरी आल्यानंतर आपण पुन्हा त्याच प्रकारचा टेस्ट अनुभवण्याचा प्रयत्न करतो आणि घरी आल्यानंतर आपण पुन्हा तशाच प्रकारचं दाल फ्राय किंवा dal tadka आपण घरी तयार करण्याचा प्रयत्न करतो. तर बऱ्याचदा हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये जी टेस्ट असते त्या टेस्टचा अनुभव आपल्याला घरी आल्यानंतर तशा पद्धतीने येत नाही. तर या ठिकाणी आपण जी रेसिपी करणार आहोत आज, तर यामध्ये आपण हेच पाहणार आहोत की त्या ठिकाणी म्हणजे रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये ज्या ठिकाणी जी त्यांनी डाळ तडका बनवला आहे त्यामध्ये कोणते असे सिक्रेट इन्ग्रेडियंट्स आहेत की ज्यामुळे ती चव तशी मेंटेन केली जाते, आपली डाळ का तशी होत नाही, तर याचा आपण प्रयत्न करूया. आणि आज आपण पाहूया की नक्की कोणती सिक्रेट रेसिपी ती आहे की ज्यामुळं हॉटेलसारखी आपली डाळ बनू शकेल. तर या ठिकाणी आज आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी या ठिकाणी हा मेजरिंग कप घेतलेला आहे आणि या कपमध्ये मी दोनशे ग्राम तुरीची डाळ नीट स्वच्छ करून वगैरे घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता ही तुरीची डाळ आहे, दोनशे ग्रामचा हा मेजरिंग कप आहे, किंवा तुम्ही तुमच्या घरामधील कोणताही कप घेऊ शकता किंवा वाटी घेऊ शकता. तर ज्या वाटीनं तुम्ही डाळ घ्याल त्याच्या त्याच वाटीने दुसरे त्याच वाटीने पाव वाटी प्रमाणामध्ये डाळ आपल्याला मुगाची डाळ घ्यायची आहे. आपण या दोन्ही डाळी आपण आता स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. अशा पद्धतीनं आपण दोन ते तीन पाण्यानं ही डाळ या ठिकाणी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता आपण ही डाळ एका प्रेशर कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. तर यांनी दोन ग्लास पाणी या ठिकाणी आपण डाळीमध्ये ऍड करून घेणार आहोत. आणि या डाळीमध्ये आता आपण डाळ शिजताना एक छोटा छोटा एक चमचा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हळद घातलेली आहे मी, आणि या ठिकाणी दोन तमालपत्र या ठिकाणी टाकलेले आहेत, तसेच दोन इलायची या ठिकाणी आपण घालून घेणार आहोत आणि दोन ते तीन लवंग या ठिकाणी मी टाकून घेतलेले आहेत. आणि तसेच या ठिकाणी आपण एक चमचा आपल्या घरामध्ये सर्वांच्या जे उपलब्ध आहे ते साजूक तूप या ठिकाणी डाळीमध्ये घालून घेणार आहोत. आठ ते दहा मिनिटांमध्ये या कुकरमध्ये होऊन जाईल डाळ. तर आता आपण याचं झाकण लावून याला प्रेशर येईपर्यंत दोन शिट्ट्या होईपर्यंत वेट करूया.
तर तुम्ही पाहू शकता इथे आपली जी डाळ आहे ती छान अशी शिजलेली आहे. तर यामध्ये जे खडे मसाले आहेत, तमालपत्र आहे, ते जे मोठे मोठे खडे मसाले आपल्याला दिसत आहेत ते आपण काढून घेऊया. तडका देण्यासाठी एक मध्यम आकाराचा कांदा जो आहे तो या ठिकाणी मी चिरून घेतलेला आहे आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या या ठिकाणी कट करून घेतलेल्या आहेत. तसंच या ठिकाणी अर्धा चमचा हळद आहे, तसंच इथे हिंग आहे अर्धा चमचा. या ठिकाणी रेग्युलर जे कोण कुठलाही आपण तिखट वापरतो घरामध्ये मसाला, तो एक चमचा घेतलेला आहे. आणि त्याच्या शेजारी इथं बेडगी पावडर किंवा काश्मीरी मिरची पावडर जे आहे ती अर्धा चमचा घेतलेली आहे. आणि या ठिकाणी धना पावडर आहे अर्धा चमचा, आलं लसूणची पेस्ट या ठिकाणी एक चमचा घेतलेली आहे. आणि हे जे तुम्ही पाहत आहात तर हे धन आणि जिरं मी एकत्रित थोडंसं भाजून घेतलेलं आहे आणि ते मिक्सरमध्ये थोडंसं जाडसर असं करून घेतलेलं आहे, म्हणजे दळून घेतलेलं आहे अशा प्रकारे आपलं. आणि या ठिकाणी एक टोमॅटो पण आहे, तर हे टोमॅटो सुद्धा चॉप करून घेतलेले किंवा कट करून घेतलेला आहे. आणि आपण यामध्ये जिरं ऍड करणार आहोत. जिरं एक चमचा छोटा ऍड केलेला आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आणि या ठिकाणी आपण कांदा जो चिरून घेतलेला आहे तो या ठिकाणी टाकून घेऊयात. दोन चमचे तेल आणि दोन चमचे तूप या ठिकाणी मी एकत्रित पॅनमध्ये टाकून घेतलं होतं. आणि तेल तापल्यानंतर या ठिकाणी आपण एक चमचा जिरं या ठिकाणी मी घालून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर जो आपण कांदा चिरून घेतलेला आहे, एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतला होता तो यामध्ये आपण टाकलेला आहे. आणि आता कांदा आपण छान गुलाबी रंगावर हलवून घेऊया. या ठिकाणी आपण आता इथं हिरवी मिरची टाकून घेऊया. इतर मसाले जे आहेत आपले ते सगळे आता या ठिकाणी ऍड करून घेऊया. आपण जे काही मसाले काढलेले आहेत या ठिकाणी तर हे सगळे आपण घालून घेऊया. आणि मसाले छान असे पसवून घेणार आहोत आपण आता. आणि या ठिकाणी आपलं टोमॅटो आहे तर हे टोमॅटो आता इथं टाकून घेऊया. तर यामध्ये आपल्या पॅनमध्ये इथे डाळ आता ऍड करून घेऊया. आता या ठिकाणी आपण आपली डाळ फोडणीला टाकून घेतलेली आहे, त्यामध्ये एक चमचा मीठ मी ऍड करून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची डाळीची कन्सिस्टन्सी आहे, घट्टच आहे डाळ, बऱ्यापैकी डाळ घट्टच ठेवलेली आहे, जास्त पाणी ऍड केलं नाही कारण डाळ तडक्यामध्ये डाळ ही घट्टच असते बऱ्यापैकी. तर आता आपण या ठिकाणी डाळ उकळलेली आहे आणि आपण आपला जो तडक्याचा पॅन आहे तो मी घेतलेला आहे आणि यामध्ये आता या तडक्याच्या पॅनमध्ये आहे तर या ठिकाणी जिरं घेत आहे मी, एक चमचा जिरं या ठिकाणी घेतलेलं आहे ते घालून घेऊयात. त्यानंतर या ठिकाणी आपण लसूण घेतलेले आहेत, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आहेत त्या मी कट करून घेतलेल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घेतला होता लसूण, तर तो पण या ठिकाणी मी ऍड करून घेतलेला आहे. आणि या ठिकाणी आपण यामध्ये आपला जो पोहे खाण्याचा एक चमचा असतो तो बेडगी पावडर घेतलेली आहे, ती पण यामध्ये टाकून घेत आहे मी अशा पद्धतीनं.
लसूण पसवून घ्यायचा आहे, छान असा त्याचा फ्लेवर तेलामध्ये उतरला पाहिजे. त्यानंतर आपण बेडगी पावडर या ठिकाणी टाकून घेत आहोत. आणि या ठिकाणी बेडगी मिरची जी आहे त्या दोन ते तीन साधारणतः मी घेतलेल्या होत्या, तर या मिरच्या सुद्धा मी यामध्ये टाकून घेते. बेडगी मिरची पण यामध्ये टाकून घेतली आहोत. तडका या ठिकाणी आपण टाकून घेऊया. अशा पद्धतीने आपण तडका देऊन घेतलेला आहे डाळीला. तुम्ही पाहू शकता छान अशा प्रकारची कन्सिस्टन्सी आहे डाळीची. आणि या ठिकाणी आता आपण या स्टेजला थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात. या ठिकाणी छान असा तडका आपण या ठिकाणी देऊन घेतलेला आहे. आणि डाळ आणि डाळ सोबत या ठिकाणी पाहू शकता जिरा राईस फ्राय केलेला आहे मी. तर आता या व्हिडिओमध्ये मी जिरा राईस शेअर केलेला नाही, व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्यामुळे या ठिकाणी फक्त आता सध्या तुम्हाला दाल फ्राय किंवा dal tadka शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अशा पद्धतीनं आपली रेसिपी कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली तर नक्की कमेंट्स करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. बरेच जण व्हिडिओ पाहत आहेत, चांगला रिस्पॉन्स आहे, पण व्हिडिओला लाईक करायचं विसरून जाता तुम्ही. तर व्हिडिओला लाईक करायचे, शेअर करायचे, तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ चांगला वाटला शेअर करा आणि सबस्क्राईब करायचे चॅनलला. आणि शेजारील जे घंटीला तुम्ही बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे जेव्हा जेव्हा मी नवीन रेसिपी अपलोड करत जाईल त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळत जाईल. आणि या ठिकाणी आपली रेसिपी कंप्लीट झालेली आहे. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर नक्कीच मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आणि आता व्हिडिओ पाहिल्याबाबत सर्वांचे खूप खूप धन्यवाद.